देशामध्ये सुद्धा ज्या ज्या ठिकाणी आदिवासी भाग आहे तिथे खूप खूप संघटना आहेत. प्रत्येक संघटनेचं ध्येय धोरण उद्दिष्ट ठरलेलं आहे. या संघटनेचं ध्येय धोरण फक्त एकमेकांना जोडणं आहे. त्यामुळे सर्वात प्रथम मी सांगतो राज्याध्यक्ष या नात्याने की ही संस्था कुणालाही विरोध करणार नाही. इथे अनेक संस्थेचे पदाधिकारी बसलेले असतील, पुन्हा त्यांनाही सूचित करू इच्छितो की ही संस्था कुणालाही विरोध करणार नाही. जर एखादी संघटना समाजासाठी उभं राहत असेल तर सांदण त्या संघटनेला मदत करेल आणि त्या संघटनेच्या मागे उभे राहील. त्या संघटनेचं आंदोलन असेल, त्या संघटनेचं कोणतंही काम असेल, ते करण्यासाठी त्यांच्या सदैव मागे राहील. आणि म्हणून ही सांदण परिवार आपण निर्माण केलेला आहे. मग काय होतं, एक अजून एक महत्वाची गोष्ट अशी की आपल्या डोक्यामध्ये फक्त एकच असतं, आता हे सह्याद्री कोळी महादेव सांदण परिवार महाराष्ट्र राज्य, मग याच्या पलीकडे काय? वारली आहेत, कातकरी आहेत, ठाकर आहेत, फक्त आदिवासी समाजाचा विचार केला तर. पण तुम्ही काम करताना पाहिलं असेल, गावातच आपल्याला विचारत नाही कोणी. तर आपण समाजात काम करायचंय, राज्य लेवलला काम करायचंय आणि गावातच आपल्याला किंमत नाही, अशी आपली अवस्था असते. आणि जिथं विकतं तिथं विकत नाही हे आपल्याला पण माहित आहे. म्हणून मी ही संकल्पना आधी ते स्पष्ट करू इच्छितो की प्रथम आपण आपला समाज जोडला पाहिजे. आपण आपला समाज जोडला तर बाकीचे इतर येतील, तर ते आपले ऐकतील. ते आपलेच आपले ऐकत नाही, आपण दुसऱ्यांना सांगायला गेलो तर शक्य नाही. म्हणून आपलं टायटल आहे सह्याद्री कोळी महादेव सांदण परिवार महाराष्ट्र राज्य. भविष्यामध्ये सर्वच समाज या सांदण परिवाराच्या माध्यमातून जोडला जाईल आणि त्या दृष्टिकोनातूनच प्रयत्न केला जाणार आहे. म्हणून ज्या ज्यांची तालुकावर निवड होईल, जिल्ह्यावर निवड होईल, राज्यावर निवड होईल, त्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी विनंती करेन की आपण सुद्धा त्याच दृष्टीने काम कराल.